महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. खेड तालुक्यातील औद्योगिक नगर चाकण येथील श्री शिवाजी प्राथमिक विद्यामंदिर व नेहरू बालक मंदिर येथे लक्ष फाउंडेशन व खानदेश मित्र परिवार चाकण यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये हृदय तपासणी, शस्त्रक्रिया, हाडांची तपासणी, शस्त्रक्रिया, गुडघ्यांचे खुळा तपासणी, शस्त्रक्रिया, कान, नाक, घसा तपासणी, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा वेगवेगळ्या आजारांवरती मोफत अशी तपासणी करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्या.
असे भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिर ज्यांनी आपल्याला संकल्पना आणून जे साक्षात करून दाखवलं, असे रोशनदादा यांचा सत्कार आपले मनोज पाटील करतील. तदनंतर
संस्थापक राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मानवंदना करतो, त्यांना विनम्रपणे अभिवादन करतो. आज खानदेश फाउंडेशन व लक्ष फाउंडेशन व खानदेश मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर व त्यांच्या माध्यमातून रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं तर मला अभिमान वाटतो की खानदेश मित्र परिवाराचे अध्यक्ष आपले मनोज पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम चाकण शहरातील नागरिकांसाठी ठेवलेला आहे. खरं तर हे करणं गरजेचंच आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असले पलांडे साहेब असतील, त्याचबरोबर बडे साहेब असतील, बाकीचे आरोग्य हॉस्पिटलचे सर्व टीम असेल आरोग्यमची, त्याचबरोबर खानदेश परिवाराचे बंधू भगिनी सगळे असतील, सर्वांना मी धन्यवाद देतो की अतिशय चांगला उपक्रम आपल्या मनोज पाटलांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, सर्व जाती धर्माच्या सर्व पक्षाच्या लोकांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मला फार तर अभिमान आणि आनंद होतोय. आमच्या शाळेचे प्राचार्य अनिलजी ठुबे सर आहेत, त्याचबरोबर आमचे राजेंद्र खरमाटे सर आहेत, या जनता शिक्षण संस्थेचे मेन प्रमुख आहेत, सरचिटणीस आहेत, त्यांच्याकडे सगळा हा कारभार आहे. यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्यानं हा अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी चाकणकर नागरिकांच्या वतीनं, उपस्थितांच्या सर्वांच्या वतीनं या उपक्रमाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो की या आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी सगळं सोबत राहून शुभेच्छा द्याव्या, अशा प्रकारची शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.